नमस्कार, माझे नाव आनंदा सुभाष गांगुर्डे. मी एक कांदा उत्पादक शेतकरी. ज्यावेळेस आम्ही उळं टाकलं त्या त्यासाठी आम्ही Techno-Z व फर्टिसचा वापर केला. त्यामुळे आमच्या रोपाची मर झाली नाही, रोपांची संख्या एकसारखी राहिली व पांढरी मुळीची वाढ झाली. त्यानंतर आम्ही कांदा पाणी भरण्याच्या वेळेस Techno-Z व वापर टेक्नोझेडचा वापर केला. त्यामुळे आम्हाला चका मालाची एकसारखी साईज व चकाकी वाढली आणि उत्पादनात वीस टक्के वाढ झाली. मला तर फायदा झालेलाच आहे एस एम एल कंपनीचा Techno-Z व फर्टिस वापरल्यामुळे. इतर शेतकरी बांधवांनी पण एस एम एल कंपनीचा Techno-Z व फर्टिस वापरावे. धन्यवाद.